आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ आणि मार्गदर्शक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी आज आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमात देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा एकशे सतरावा भाग होता. यावेळी पंतप्रधानांनी देशभरात शेतकऱ्यांनी छोट्या छोट्या सामूहिक प्रयत्नातून मिळवलेल्या यशाची उदाहरणं श्रोत्यांसमोर मांडत छोट्या सुरुवातीमधूनच मोठं परिवर्तन शक्य असतं, आपल्याला केवळ दृढ संकल्प आणि सांघिक भावनेची गरज असल्याचं अधोरेखित केलं. नव्या वर्षात मन की बातच्या माध्यमातून आणखी प्रेरणादायी प्रयत्न सामायिक करण्याचं वचन देत पंतप्रधानांनी सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छाही दिल्या. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यातल्या अतिसंवेदनशील पेनगुंडा गावानजीक जंगलात नक्षल्यांनी बांधलेलं स्मारक पोलिसांनी उद्ध्वस्त केलं. अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट या कालावधीत नक्षलवादी शहीद सप्ताह साजरा करतात. या सप्ताहात ते स्मारक बांधून दिवंगत नक्षल्यांना श्रद्धांजली वाहतात. पेनगुंडा इथं अकरा डिसेंबरपासून नव्यानंच पोलीस मदत केंद्र सुरू झालं असून स्मारकाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून ते उद्ध्वस्त केलं. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले उद्या परभणी दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात मारहाण प्रकरणी मृत्यू झालेले सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या नातेवाईकांची ते भेट घेणार आहेत. वर्ष अखेरच्या कालावधीत प्रचंड गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं निवडक प्रमुख स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांच्या विक्रीवर तात्पुरते निर्बंध घातले आहेत. प्लॅटफॉर्मवर होणाऱ्या गर्दीचं व्यवस्थापन आणि स्थानक परिसरात प्रवाशांच्या गर्दीचं नियोजन करणं हे या निर्बंधांचं उद्दिष्ट आहे. प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीचे निर्बंध आजपासून दोन जानेवारीच्या मध्यरात्री बारा वाजेपर्यंत लागू असतील. हवामान. नागपूरच्या हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार संपूर्ण विदर्भात हवामान कोरडं राहणार असून आज सर्वात कमी तापमानाची नोंद गडचिरोली इथं सतरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस करण्यात आली. नागपूरचं आजचं किमान तापमान एकोणीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान एकतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.